नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय वाघवाडी या मैदानातला आणखी एक नंदी तीनशे सहासष्ट सुंदर सावलीला बसलेला आहे निवांतवाणी आणि त्याच्या बाजूला आणखी नंदी आहेत, तुम्ही पाहू शकता. अ, दादा गाव कोणतं आपलं?
दुधनवाडी.
कोणतं गाव?
दुधनवाडी.
दुधनवाडी, सॉरी कोरेगाव.
कोरेगाव.
कोरेगाव कुठलं? सातारा. साताऱ्यावरून आलात. आपण पाहू शकता साताऱ्यावरून अ, आपले दादा आलेले आहेत. अ, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
काय आता बसलाय आरामाला निवांत.
आरामात बसलाय. नक्की नक्कीच. अ, कसा पळ आहे त्याचा, काय सांगाल त्याच्या पळाबद्दल?
पण आता आहे की भरपूर आहे.
भरपूर पळ आहे. अ, किती वर्ष झाला हा नाद आहे आपल्याला?
नाद आम्हाला तसा जुना आहे, सात आठ वर्षापूर्वी.
सात आठ वर्षापूर्वी जुना नाद आहे. आपलं नाव कसं दादा?
आकाश फरांदे.
आकाश आकाश फरांदे.
फरांदे.
नक्कीच दादा, काय सांगाल आणखी, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
बैलाचे मालक इथे.
बैलाचे मालक आप- आपण आहात. काय नाव नाव कसं आपलं?
पांडुरंग नानावरे.
अ, काय सांगाल आपल्या बैलाबद्दल, आपल्या नंदीबद्दल?
आपला घरचा बैल आहे.
ओके.
घरचा बैल आहे हा, घरच्या गायचा आहे.
घरच्या गायचा, घ- घरातील आहे. नक्कीच. आणखी नंदी आहात की हा एकच नंदी आपल्या बरोबर आहे?
हा एक आहे की अजून घरी.
अजून एक घरी आहे. अ, काय सांगाल आपले आतापर्यंत किती गुलाल झालेले आहेत?
हा ह्यो पा म्हणजे चार चार पाच गुलाल झाले.
चार पाच गुलाल झालेले आहेत. नक्की नक्कीच.
चार झाल्या.
नऊ झालेले आहेत. नक्कीच तुमचे जास्त गुलाल झालेले आहेत. अ, काय सांगाल या आठवणीतलं असं मैदान कोणतं तुमचं आतापर्यंतचं?
जकातवाडी.
जकातवाडीचं. नक्की नक्कीच दादा. अ, आणखी काय सांगाल आपलं जे आपण मैदानाला घेऊन जाता तेव्हा नियोजन कसं असतं या?
नियोजन करणारे ड्रायव्हर.
ड्रायव्हर तुमचे नियोजन करतात. नक्की नक्कीच.
काय मागे.
आपण त्यांना सुद्धा विचारूया कशा प्रकारे नियोजन केलं जातं आपल्या नंदीचं?
चांगलं नियोजन कर.
चांगलं नियोजन केलं जातं. आपलं नाव कसं दादा?
आजू ड्रायव्हर कोंडवे.
अजय कोंडवे. आपण गाडी गाडीवर बसता?
हो.
नक्कीच. काय सांगाल आपल्या अ, ह्या म, जो अनुभव आहे गाडीवर बसण्याचा त्याच्याबद्दल काय सांगाल?
चांगला आहे.
चांगला आहे. अ, कसं आपण आपल्याबरोबर सुट्टी मेकर सुद्धा असतात, त्यांचं सुद्धा खूप महत्त्वाचं काम असतं झेंडा पडल्यानंतर वेळेत गाडी सोडणं. काय सांगाल त्या सुट्टी मेकरबद्दल?
चांगलं आहे, सुट्टी मेकर आलाय.
सुट्टी मेकर वगैरे खूप छान आहेत.
चांगले.
आपले सहकारी वगैरे बरोबर येतात, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
चांगले ते येतात आता बैला बरं बैल.
बैलावर येतात. धन्यवाद दादा. धन्यवाद दादा छोट्याशा मुलाखतीबद्दल. नमस्कार मित्रांनो, आपण आहोत वाघवाडी या मैदानात आणि इथे पाहताय आणखी एक नंदी आहे आपल्याबरोबर. अ, नंदीचं नाव आहे बावऱ्या. अ, दादा आपलं नाव कसं?
यशवंत वाघमारे, जांभूळ.
नांबुर्णे. आणि दादा आपलं नाव कसं?
जगन्नाथ शंकर माने.
जगन्नाथ शंकर माने. अ, आपण पाहता इथे नंदीला, बावऱ्या या नंदीला. अ, दादा काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
आपल्या नंदेबाला आदत आहे आणि आदत.
आदतला आहे. ओके. अ, काय सांगाल आणखी, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल, काय सांगाल दोन शब्द? कसा नंदी आहे, त्याचा पळ कसा आहे?
पळ दोन खाली पळतो बाहेर.
दुई खांदी पळतो, बाहेरून पळतो.
बाहेर ना आत.
नक्कीच दादा. अ, आतापर्यंत किती गुलाल झाले आहेत आपल्या नंदीचे?
आतापर्यंत पाच सहा गुलाल झाले ते.
पाच सहा गुलाल झालेले आहेत. अ, आठवणीतलं असं कोणतं मैदान आहे आपलं?
अं, आमचं आठवणीतलं मैदान आहे अं, खरसुंडी.
खरसुंडीचं.
हम्म. हे
अ, नक्कीच दादा. अ, आणखी काय सांगाल आपल्या नंदीचं ट्रेनिंग किंवा त्याचं खाद्य कशा प्रकारे आहे आणि काय आहे, काय सांगाल?
खाद्य वैरण आणि हे पेंट हे हेच की.
अच्छा, आणि ट्रेनिंग कशा प्रकारे घेतलं जातं?
ट्रेनिंग ना आम्ही घेत नाही, फक्त आड्यावरच.
फक्त अड्ड्यावरच येता डायरेक्ट, फेरा वगैरे घरी नसतोय?
हां, नाही नाही काय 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 नाही.
डायरेक्ट मैदानावरती, डायरेक्ट मेन फेऱ्यालाच तुम्ही हे करता त्याला. अ, आतापर्यंत सेकंदावर सुद्धा पळालेला आहे की फक्त ओपनला?
नाही नाही, हो, ह्याला आड्यातच पळायला.
अड्ड्यातच पळवता ओपन मैदानामध्ये, फायनलमध्ये?
हम्म. हा, फायनल.
नक्की नक्कीच. अ, आणखी काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
आता सध्या कोण चांगला पळतो.
चांगला बोलतोय. अ, हा एकच नंदी आपल्याकडे आहे की आणखी सुद्धा नंदी आहेत?
एकच आहे, बारका एक आहे की घरी.
अजून एक बारका घरी आहे. अ, नक्कीच दादा. अ, आणखी काय सांगाल आपले आठवणीतलं मैदान तुम्ही सांगितलं खरसुंडी, काय सांगाल त्या मैदानाबद्दल? अ, कोण ड्रायव्हर होते त्यावरती?
ड्रायव्हर कोण होतं?
मामा ड्रायव्हर.
मामा ड्रायव्हर होतो, मामा.
मामा ड्रायव्हर होते.
हम्म.
अ, नक्कीच दादा. आणि आपल्या सहकार्याबद्दल काय सांगाल, जे आपल्या बरोबर येतात, सुट्टी मेकर असतात, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, सगळे सुट्टे बेकर आमचेच आहेत.
सुट्टी मेकर तुमचेच आहेत, काय सांगाल सुट्टी मेकरबद्दल? कारण सुट्टी मेकरचं खूप महत्त्वाचं काम असतं, कारण अ, झेंडा पडल्यानंतर वेळेत गाडी सोडणं, वेळेत गाडीला थाप मारणं हे खूप महत्त्वाचं असतं.
हो. हम्म.
काय सांगाल आपल्या सुट्टी मेकरबद्दल?
सुट्टी बेकर आम्ही दोघंच असतो.
अच्छा, आपण दोघेच सुट्टी मेकर असता. काय सांगाल त्या अनुभवाबद्दल?
अनुभवामध्ये अगो तिथं झेंडा पडताना व्यवस्थित गाडी सोडायला,
व्यवस्थितच गाडी सोडायला लागते.
नाहीतर सरळ ऐकत.
नक्की नक्कीच दादा. अ, आणि आणखी काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
आता नंदी कसं आहे माहिती आहे का, की आता टॉपचा बैलच आहे.
अच्छा, अ, किती वर्ष झालं नंदीला घेऊन?
नाही नाही, घरचा आहे.
घरचा साज आहे.
घर.
घरचा साज आहे. नक्कीच तुम्ही पाहू शकता, घरचा साज आहे आणि भरपूर गुलालसुद्धा घेतलेले आहेत. अ, तुमच्या भरपूर इच्छा पूर्ण केलेल्या आहेत नंदीनं. अ, धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल.
Thank you.
अ, नमस्कार दादा, आपलं नाव कसं?
Sagar Kukle, driver, Kiwal.
अच्छा, सागर दादा ड्रायव्हर आहेत या गाडीचे आजच्या बावऱ्याच्या. अ, दादा काय सांगाल या नंदीबद्दल?
काय नाही, गाडी आपली लागणारच, शंभर टक्के विश्वास आहे हो.
गाडी लागणार नक्कीच, म्हणजे तुमचा विश्वास आहे पूर्ण. अ, आतापर्यंत आपण किती गाड्या अ, पळवलेल्या आहात?
आत्तापर्यंत पळवले, पण अजून म्हणजे ह्याच्यात नाही, अजून गुलालात नाही आपण.
अच्छा, शंभर टक्के लागणार.
पण ह्याची गाडी लागणार आज शंभर टक्के. होय.
आणि अ, पैरा कोणाबरोबर आहे आज?
पायरा आहे मुंबईवाल्या शेट्टी म्हणून इकडे घेतलेला बैल आहे कामेरी.
विकत घेतलेला, मुंबईवरून आणलेला आहे.
हां, बिनजोडचा आहे आणि अड्ड्यात पण पळाला.
बिनजोडचा आहे, अड्ड्यात पण पळालेला आहे. अ, नक्कीच नक्कीच दादा. आणखी काय सांगाल, अ, आपल्या आठवणीतले मैदान कुठले?
काय नाही तसं आत्ता म्हणजे दोन वर्ष झालं मी गाड्या पळवतोय.
अच्छा, दोन वर्ष झालं आपल्याला या म- शर्यतीच्या नादात येऊन.
हां, मैदानात आलो. हां,
अ, नक्कीच आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल?
काही गाडी पळणार लागणार ही शंभर टक्के, काय अडचण नाही, विश्वास आहे.
नक्की नक्कीच तुमचा विश्वास आहे तर नक्कीच तुम्हाला तुमचा नंदी यश देणार नक्कीच.
कारण हे बी हे बी दुई खांदे आणि दुसरा आहे ते उजवीनं पळतोय, पण चांगला पळतोय ते.
चांगला पळतोय. नक्की नक्कीच दादा. अ, धन्यवाद दादा.
चालतं.